नवरा बायकोने आम्हाला काय आता बांबू म्हणत नाही काही, चला त्यांनी 21 का काहीतरी 26 नावं दाखवली, 26 असंच काहीतरी केलं आणि त्याला गुणिले 3 एवढे पैसे त्यांनी घेतले. पण आता ते कळतं कॉम्प्युटरमध्ये किती पैसे गेले, कसे गेले, काय गेले, कारण आधार कार्ड तुमचं एकच आहे, पिवळं आणि केशरी रेशन कार्ड तुमचं एकच आहे. आम्ही आधार कार्डशी लिंकअप केले. आमची द्यायची तयारी, द्यायची दानत आहे, पण कोणी फसवलं तर त्याला जेलमध्ये जाणं आणि चक्की पिसेंगे पिसेंगे. अजिबात तुम्ही लाभ घ्या, तुमचा हक्क आहे, लाभ घ्या, तो तुमचा अधिकार आहे, तो बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे. आपण काही दुसरं करत नाही. पण तुमची ऐपत असताना तुम्ही जर असं करायला लागला तर मग आम्हाला पण कायद्याचा मार्ग दाखवावा लागेल. नियम सगळ्यांना सारखे. त्याच्यामध्ये मगाशी एकाला विचारलं तर ते सरपंच एक होत्या आणि एक सदस्य होत्या. त्यावेळेला नाही, आम्हाला नाही, आम्ही त्याच्यातनं लोकप्रतिनिधींना वगळलं, सरपंच, झेडपी सदस्य, तालुका सदस्य, नगरपालिका सदस्य, आमदार, खासदार वगैरे त्यांना वगळले. पण जे बाकीचे आहेत त्याच्या संदर्भात इतरांचा तो विचार केलेला आहे. या गोष्टीचा पण आपण नोंद या निमित्तानं घ्यावी. आणि मगाशी दिलीपरावांनी तर आधी सांगून टाकलं की इथून पुढचं लाईटचं बिल 3, 5, 7.5चं भरायचं नाही आणि मागचं द्यायचं नाही, त्याच्यामुळं प्रश्नच मिटला. ज्यांचं नुकसान झालंय अतिवृष्टीमुळं, ज्यांची पिकं अडचणीत आली, त्यांचे पंचनामे चालू आहेत. मी महाराष्ट्रातल्या सगळ्या कलेक्टरांना, मी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलंय, काहींच्या जमिनी खरडून गेल्या, काहींची पिकं पार उद्ध्वस्त झाली, काही सतत पाऊस पडून त्यांची पिकं मुळच कुजून गेली. ह्या पद्धतीनं झालंय, त्यांना पण आम्ही मदत करणार. यावेळेस काही झालं तरी आम्ही कांदा निर्यात बंदी होऊन देणार नाही. काही झालं तरी इतर पिकांना पण 4 लाखाचा भाव मिळेल. माग आमच्याबद्दल बदनामी केली, ते संविधान बदलणार, अब के बार 400 पार, अब के बार 400 पार. की काही काय सांगितलं, त्यांनी काम काहीच केलं नव्हतं. 400 पार कशा करता? आपलं संविधान बदलायचंय, आपलं घटना बदलायची, आपलं आरक्षण काढायचंय, समान नागरिक कायदा आणायचा आहे, असं काही सांगितलं झालं. मागासवर्गीय आमच्यावर नाराज, आदिवासी नाराज, नेहमी रामराम करणारे त्या जरा 2-4 दिवस बघा ना, इकडे इकडेच बघायची. अरे काय झालं, काय झालं? आमच्या अल्पसंख्याकांच्या करता तर मी एवढी कामं केली, त्या विचारा दिलीप मोहिते पाटलांना, दफनभूमीला पैसे दिले, वक्फ बोर्डला पैसे दिले, तुमच्या उर्दू शाळांना पैसे दिले, तुमच्या ह्याच्याकरता शादीखान्याला पैसे दिले. अशा पद्धतीनं वेगवेगळ्या गोष्टी केल्या पाहिजेत, आम्हाला कळतं ना. आणि आम्ही तुमच्यावर कोणावर अन्याय होऊन देणार नाही ना. आमचा शब्द आहे ना, आम्ही शब्दाचे पक्के आहेत ना. हा अजितदादाचा वाद आहे, असा तसा वादा नाहीये, हे सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळं माझं तुम्हाला सांगण्याचा, आता काल पण त्याच्यामध्ये नव्या मुंबईमध्ये एक कार्यक्रम होता आणि तिथं एका कार्यक्रमात ते ज्ञानेश महाराव यांनी बुद्धी पुरस्कार उद्देशाने समस्त हिंदू धर्मियांचे आराध्य दैवत असलेल्या प्रभू रामचंद्र व लक्ष्मण, सीता माता, उर्मिला माता, स्वामी समर्थ यांच्याबद्दल वादग्रस्त, आक्षेपार्ह, अपमानकारक वक्तव्य करून त्या समाजातल्या, त्या धर्मातल्या लोकांच्या भावना दुखावल्या. अरे तुम्हाला कुठे दिला अधिकार? कुणीच कुणाच्या भावना दुखवण्याचं कारण नाही. कुठल्याच धर्माने एकमेकाचा अनादर केलेला नाही, एकमेकाचा आदरच केलेला आहे. काही लोक इतर पण समाजाच्या करता बोलतात, त्यांना तरी बोलायचा कुणी अधिकार दिलेला आहे? त्याच्याबद्दल काही आमच्या महायुतीच्या घटक पक्षातले पण काही जण लोकप्रतिनिधी बोलले. आम्ही वरिष्ठ पातळीवर चर्चा करून हे चालणार नाही म्हणलं. ही कुठली पद्धत? अरे जाती सलोखा ठेवा. छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्याला हिंदवी स्वराज्याची स्थापना करत असताना काय शिकवलंय आणि आपण कुठल्या रस्त्याने चाललोय हे आपल्याला परवडणार नाहीये. या गोष्टीचा विचार आपण त्या ठिकाणी केला पाहिजे. आणि त्याच्यामुळं हे जे काही दुष्ट हेतूने जाणीवपूर्वक अपमान करून जर कुठल्या हिंदू धर्माच्या भावना दुखवल्या, तशा पद्धतीनं जर खूप केलं तर यांच्यावर कारवाई केली पाहिजे. समाजामध्ये दुही माजवण्याचं काम, अंतर पाडण्याचं काम, दरी निर्माण करण्याचं काम, ह्याच्याकरता तुम्हाला बोलण्याची संधी दिली आहे. हे सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. आमची विचारधारा सगळ्या जाती धर्माला सर्व धर्म समभाव ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची विचारधारा कालही होती, आजही आहे, उद्याही राहणार. आणि त्या पद्धतीनं आपण एकमेकाला साथ देऊया अशी माझी या निमित्तानं विनंती आहे. आता वक्फ बोर्डाचं पण एक बिल आलंय केंद्रामध्ये, लोकसभेमध्ये. आता राज्यसभा लोकसभेच्या जॉईंट सिलेक्ट कमिटीच्या पुढे ते जाईल.
त्याच्यामध्ये आम्ही देखील सगळ्यांशी चर्चा करू, काय कुणाचं मत आहे त्याबद्दल चर्चा त्या ठिकाणी करणार आणि बहुसंख्यांच्या मताचा आदर करून त्याच्यातले पुढच्या गोष्टी करायचा प्रयत्न आमचा राहणार. त्याचबरोबर मधी मागासवर्गीय समाजाच्या संदर्भामध्ये देखील 7 जणांच्या बेंचने एक निकाल दिलाय, त्याबद्दल आम्ही आदिवासी समाजातल्या प्रमुखांशी बोलतोय, मागासवर्गीयांच्या प्रमुखांशी बोलतोय. निर्णय दिल्यानंतर त्या राज्याने त्याची अंमलबजावणी करायची का नाही करायची हा तो राज्याचा अधिकार आहे आणि त्या प्रकारे आमचं काम चाललेलं आहे. आम्ही कधी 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 आमची बदनामी केली जाते, आमच्याबद्दल चुकीचं गैरसमज पसरवले जातात. प्रत्येक वेळेस मी काही कडूसला, राजगुरुनगरला, माझ्या आळंदीला, माझ्या भागामध्ये येऊन हे सगळं चाकणला सांगू शकत नाही. मला बाकीचंही काम आहे ज्याचा उल्लेख दिलीप वळसे पाटील साहेबांनी केला. त्यामुळं माझी तुम्हाला विनंती आहे की या ज्या गोष्टी आहेत ह्या आपण थोड्याशा नीट लक्षामध्ये घेतल्या पाहिजे. एवढ्यावरच नाही ना, मला तर अजून एक माहिती मिळाली, पेपर टीव्हीलाही चाललंय. आता बघा हा बोर्ड, या बोर्डामध्ये लावताना तिथं अमोल कोल्हेंचा फोटो लावला, ते ह्या भागाचे खासदार म्हणून लावलं. लगेच टीव्हीवर ब्रेकिंग न्यूज, अजित पवारांच्या कार्यक्रमाला कोल्हे साहेबांचा फोटो, आणि ते खासदार म्हणून निवडून आला म्हणून तिथं लावला. मी कुठं म्हणतो ती माझ्या पक्षात आलाय, ती त्याच पक्षात आहे. पण ही काय ब्रेकिंग न्यूज आहे का? आज सार्वजनिक कामाचे उद्घाटन होती, तुम्ही सगळे बोर्ड बघितले अरुण, त्या बोर्डवर सगळ्यांचे नाव आहेत. अजित पवारचं आहे, त्या खात्याच्या मंत्र्याचं आहे, या आमदाराचं आहे, तिथं शिवाजीराव आढळराव पाटील त्या ह्याचे प्रमुख आहेत म्हाडाचे, ते त्यांना कॅबिनेट मिनिस्टरचा दर्जा आहे आणि ते खासदार आहेत, त्यांची नावं टाकावी लागतात. मग ते का बोर्डला दाखवत नाही? अरे इथं कोल्हे साहेब आले नसताना त्यांचं नाव टाकलं होतं. काय म्हणजे ठीक आहे ना बाबा, तुम्हाला मुभा आहे, तुम्हाला काय दाखवावं तो तुमचा अधिकार आहे, पण काही मागचा पुढचा विचार करायचा नाही. ब्रेकिंग न्यूज, कशाची ब्रेकिंग न्यूज? हा माझ्या एकट्या पक्षाचा कार्यक्रम असता तर गोष्ट वेगळी, परंतु आज हे सगळे कार्यक्रम हे सार्वजनिक नवीन पुलाचं उद्घाटन, वाडा राजगुरू हुतात्मा राजगुरू वाडा स्मारकाचं भूमिपूजन, प्राथमिक आरोग्य केंद्र हे समाजाचं आहे, त्याच्यामध्ये मध्यवर्ती प्रशासकीय इमारत ही आपल्या सरकारची आहे, त्याच्यामुळे.